महसूल विभागाच्या संदर्भामध्ये आकारी पड जमिनीचा निर्णय आत्ता चार दिवसापूर्वी घेतला की
जी आरचं एक्झॅक्ट आपल्याला बघायला लागेल की त्या लिलावाने घेतलेल्या जमिनी त्यांनी काय प्रकारने नोंदवलेल्या आहेत. खाण्यापिण्याची संस्कृती बदलली, पेयपानाची संस्कृती बदलली, इतकंच नव्हे तर काही ठिकाणी तर हुंड्याची संख्या वाढली. म्हण आहे ना इंग्लिशमध्ये की जेव्हा तो कुत्र्याला गोळी मारायची असते तेव्हा त्याला पिसाळलेलं म्हटलं जातं.
नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी आपल्याला निमंत्रित केलेलं आहे. सगळ्यात प्रथम मी आपल्याला नववर्षाच्या शुभेच्छा देते. आणि गेल्या वर्षीचं ज्यावेळेला दोन हजार चोवीसचा सप्टेंबर ऑक्टोबर चालला होता त्यावेळेला नक्की पुढचं वर्ष कसं असेल याच्याबद्दल बरेचसे वेगवेगळे अंदाज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पार्श्वभूमीवरती केले जात होते. परंतु अतिशय घवघवीत असं यश महायुतीला मिळालं आणि त्यामधून शेतकरी असतील, कामगार असतील, कुटुंबवत्सल मध्यमवर्गीय लोक असतील आणि अर्थातच ज्येष्ठ नागरिक असतील आणि लाडक्या बहिणी या सगळ्यांच्या पूर्णपणे पाठिंब्यामुळे हे अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळाला आणि सरकारही स्थापन झालं. आता आज पत्रकार दिन, त्यामुळे तुमचा सगळ्यांचा दिवस आहे आजचा आणि या दिवसामध्ये तुम्ही काम करताय आजसुद्धा. म्हणजे बाकी दिवसाला बरेचसे इव्हेंट्स असतात, परंतु आज इव्हेंट करण्याच्या ऐवजी तुम्ही कामासाठीच प्राधान्य दिलेलं आहे. संपूर्ण लोकशाहीचा एक अत्यंत महत्त्वाचा स्तंभ म्हणून आपण पत्रकारितेकडे बघतो आणि श्री सर्व म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे समाजसुधारक आहेत किंवा अनेकांनी यामध्ये स्वतःची वर्तमानपत्र काढलेली आहेत किंवा लोकमान्य टिळक असतील किंवा जांभेकरांचं नाव घेतोच आपण, परंतु अगदी मार्मिक असेल, प्रबोधनकार ठाकरे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्यांनी स्वतःची वर्तमानपत्र सुरू केलेली आहेत. आणि याला कारणच असं आहे की वृत्तपत्राच्या माध्यमांमधून जे जागृती आणि लोकांशी संवाद होतो तो एक अतिशय चांगला ठसा समाजावरती उमटणारा असतो. आजकालच्या काळामध्ये आणि विशेषतः एकोणीसशे नव्वद नंतर वृत्तपत्र हे उत्पादन म्हणून वापरलं जायला लागल्यानंतर ते जाहिरातीचं मोठं माध्यम म्हणून वाढत गेलं. आणि त्याचबरोबर जागतिकीकरण आणि माध्यमं याचा आपण विचार करतो, त्या माध्यमांचं जागतिकीकरण झाल्यावर मोठ्या प्रमाणामध्ये समाज माध्यमं, वाहिन्या आणि जग हे डिजिटल पद्धतीने जोडलं गेलं. त्याच्यानंतर पत्रकारांचे सगळे प्रश्न आणि काम बदललेलं आहे, परंतु जगामध्ये काय घडायला पाहिजे आणि काय घडायला नको याबद्दल माध्यमं ही कलाटणी देणारी भूमिका बजावत असतात. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे सत्ता आली आणि महायुतीची सत्ता आली यामध्ये मी पत्रकारांचं आणि माध्यमांचं अप्रत्यक्ष त्यांच्या ज्या काही भूमिका आहेत ते स्वतंत्र असतातच, परंतु त्यांची जी योगदान आहे त्याचा नक्कीच मी उल्लेख करीन की निवडणूक आहे आणि निवडणुकीला मतदान करायचं या जागृतीच्यामुळे मतदानाचा टक्कासुद्धा वाढलेला आपल्याला दिसून आला आणि त्या दृष्टिकोनातून तुमचं मी प्रत्येकाचं त्या बाबतीमध्ये अभिनंदन करते. मगाशी पत्रकार संघाच्या कार्यक्रमात मी गेले होते, तिथे कोल्हापूरमधल्या पत्रकारांच्या निवासाचा जो प्रश्न प्रलंबित आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री आणि यू डीचे सुद्धा डिपार्टमेंट, नगरविकास डिपार्टमेंट जे आहे ते एकनाथजी शिंदे यांच्याकडे आहे आणि निधी जो आहे तो अजितदादांच्याकडे त्या संदर्भातलं जनरली सगळी जबाबदारी असते. त्यामुळे या तिघांच्याहीकडे मी या संदर्भात पाठपुरावा करीन असं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर पत्रकारांच्या पेन्शनचा जो विषय आहे त्याच्यातसुद्धा नियम हे अधिकाधिक लोकाभिमुख आणि पत्रकारांना न्याय देणारे असावेत या दृष्टिकोनातून प्रत्येकाच्या नोकरीच्या संदर्भामध्ये सर्टिफिकेट मिळवताना ज्या अडचणी येतात त्या जर का पाहिल्या तर मला एक माध्यमांचे मालक आणि माध्यमांचे संपादक यांना विनंती करावीशी वाटते की त्यांच्याकडे ज्यांनी ज्यांनी पंधरा वर्ष काम केलेलं आहे अशा लोकांची यादी त्यांनी जर का एक अशी अधिकृत प्रत्येकाने जर का जाहीर केली किंवा आमच्यावर करारावर असतील पण पंधरा वर्ष आमच्याबरोबर होते असं सर्टिफिकेट दिलं तर तो एक निकष मग त्याच्यामध्ये आपल्याकडे डेटा येईल की इतके आपल्याकडे पत्रकार आहेत आणि त्यापैकी ज्या पत्रकारांची मग आर्थिक स्थिती किंवा ज्यांच्या काही अडचणी आहेत ज्यांना त्यामधून आपल्याला मार्ग काढता येईल. कारण इतक्या पत्रकारांच्या विविध संघटना आहेत, त्यामुळे एका संघटनेचं म्हणणं ऐकून आपण नियम बदलले तर ते वित्त विभागाच्या नियमामध्ये परत बसत नाही आहेत, ही त्यात अडचण होती आहे. म्हणून असं जर का काही झालं की आपण एक आणि तरी पत्रकारांची ती तयारी नसेल तर मग आपण पत्रकारांच्याच बॉडींना सांगू शकतो की तुम्ही पण पंधरा वर्ष काम केलेल्या लोकांचे वृत्तपत्र आणि नाव असं द्या की यांचे हे आमच्याकडे आमच्या माहितीप्रमाणे पंधरा वर्ष काम करतायत, ते खरं बोलतायत असं मानू शकतो आपण. कारण आमच्याकडे जसं विधिमंडळात आहे की आमदार बोलतो तो तो खरं बोलतो असं धरतात, तसं पत्रकारांच्या संघटनांनी जी यादी दिलेली आहे त्याचं पडताळणी होईल परंतु एक मार्ग त्यातून निघेल असं मला वाटतं. त्या दृष्टीने पण मी लवकरच त्यांच्याबरोबर बैठक घेणार आहे, बोलणार आहे आणि ह्या अटी अधिक लोकाभिमुख करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. या सगळ्या सत्तांतराच्या नंतर डिसेंबरचं अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये वेगवेगळी विधेयकं मंजूर झाली. त्या विधेयकांच्यामध्ये कारागृहांच्यामध्ये सुधारणा करणं, त्यांना सोयीसुविधा देणं हे विधेयक मंजूर झालं. त्याचबरोबर महसूल विभागाच्या संदर्भामध्ये आकारी पड जमिनीचा निर्णय आत्ता चार दिवसापूर्वी घेतला की ज्यामध्ये छोट्या छोट्या कारणांनी गहाण म्हणून शेतकऱ्यांनी जमिनी तिथे टाकलेल्या असायच्या आणि ते गहाण पडलेली जमीन असल्यामुळे त्यांना त्याच्यावर कर्ज घेता यायचं नाही आणि ती जमीन परत देण्याचे सुद्धा मार्ग नव्हते, कारण त्यांनी त्याला तो जो सारा भरायला हवा होता तो भरलेला नव्हता, त्याची मुदती संपून गेल्या होत्या. त्यामुळे या प्रलंबित जमिनींना शेतकऱ्यांना वापरता येत नव्हत्या, ना त्यांना कर्ज घेता येत नव्हतं, ना त्या वापरत होते ते तरी असून खास मालक घरचा, तशी त्या शेतकऱ्यांची परिस्थिती झाली होती. तर मी एकोणीस सालापासून या प्रश्नाचा पाठपुरावा करत होते आणि त्यानुसार मी बैठका जेव्हा घेते उपसभापती म्हणून त्याला बऱ्याचशा माझ्या बैठका मंत्र्यांपेक्षा सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांबरोबर आम्ही बैठका घेतो आणि ते घेत असताना बैठक त्यातल्या तांत्रिक अडचणी काय आहेत त्या दूर करण्याचा आमचा प्रयत्न असतो. आणि त्यानुसार आमच्या ज्या प्रस्ताव होता आहे की आकारी पड जमिनींचा प्रश्न राज्य शासनाने धोरणात्मक निर्णय घ्यावा की शेतकऱ्यांच्या नावे करावा, तसा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि त्याचाही फायदा ज्या ज्या भागामध्ये अशा शेत शेतजमिनी अडकलेल्या असताना त्यांना मिळू शकेल. आज इचलकरंजी या ठिकाणी मी जाणार आहे, तिथल्या पत्रकार संघाचे पुरस्काराचा कार्यक्रम आहे आणि मी जेव्हा राजकारणामध्ये अगदी नवीन होते, म्हणजे त्यावेळेला तीन दशकांपूर्वी कामाला सुरुवात केली आणि माझ्यावरती सरचिटणीस म्हणून जबाबदारी होती. त्याला पहिल्यांदा इचलकरंजीच्या पत्रकार संघाने मला पत्रकार दिनाच्या दिवशी म्हणून बोलावलेलं होतं. डी एस डोणे नावाचे त्यांचे तिथले सचिव होते, त्यांनी मला बोलावलेलं होतं आणि त्यावेळेला मी व्याख्यान दिलं होतं. आणि मग आज आता इतक्या वर्षांनी परत इचलकरंजीहून मला निमंत्रण आल्यावर मुद्दामून मी तो कार्यक्रम स्वीकारला आणि त्यांच्याशी माझा संवाद आज होणार आहे. पोलिसांबरोबर माझी बैठक झाली सकाळी, त्याचं मी रिपीट करत नाही कारण पत्रकारांशी मी ऑलरेडी बोललेले आहे, माझे जे निर्णय झालेले आहेत ते. पण तुम्हाला प्रश्न विचारण्याचे खूप असतील तुमच्याकडे असं मला वाटतं, एकूण बाहेरची परिस्थिती पाहिली तर. पण माझं जे पद आहे उपसभापती, त्याच्या अखत्यारीत बसेल त्याप्रमाणे मी नक्की त्या प्रश्नांची उत्तरं देईन. धन्यवाद, thank you.
लिलाव अन्य शेतकऱ्यांनी धरलेले आहे आणि आज त्या जमिनीची लोक कसतात, याबाबत काय निर्णय आहे?
त्याच्या संदर्भातलं तर जी आरचं एक्झॅक्ट आपल्याला बघायला लागेल की त्या लिलावाने घेतलेल्या जमिनी त्यांनी काय प्रकारने नोंदवलेल्या आहेत, म्हणजे त्या म्हणजे त्या घेत असताना काही कायदेशीर डॉक्युमेंट त्यांनी केलं आहे का विश्वासावर घेतलेले आहेत, त्याबद्दल प्रत्येक प्रकरण बाय प्रकरण चर्चा होईल ना त्यामध्ये जे आहे ते.
फाळ्या फाळ्या स्वरूपात घेतलेले आहे.
अशा परस्पर नावावरती होत नाहीत ना जमिनी, एकदा मुळात सरकारी जमिनी आहेत. म्हणजे कसं आहे की एक वस्तू आहे,
पूर्वीचा मूळ मालक रद्द होऊन सरकार जमा ते जमिनी झालेली आहे आणि सरकारी जमा झाल्यानंतर त्याचा लिलाव परत केलेला आहे शासनाने. त्या जमिनीचा लिलाव दुसऱ्या शेतकऱ्यांनी धरलेला आहे आणि इतर हक्कामध्ये भोगवटादार त्या शेतकऱ्यांची नावं नोंदलेली आहेत.
त्याच्यामध्ये कुठला निर्णय पूर्वलक्षी स्वभावाने कधीपासून आहे आणि आता त्या लिलावांच्या बद्दलचा जो निर्णय आहे तो निर्णय काय अखत्यारीमध्ये घेतलेला आहे हे तपासून बघावं लागेल. त्याच्याशिवाय आत्ता सांगता येणार नाही. ते लिलाव केल्यावरती काही काळापुरते पण लिलाव असू शकतात, तसे जर का असेल आणि त्यांची मुदत संपली असेल असंही असू शकतं. त्यामुळे लिलाव किती दिवसासाठी केलेला आहे हे पण बघणं फार गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपण कायमस्वरूपी तहयात केलेला लिलाव आहे का काळापुरता आहे ते त्या जमिनीचे कागदपत्र जे नोंदवलेले आहेत ते बघून त्याबद्दलचा निर्णय घेता येईल असं वाटतं.
मॅडम, तुम्ही अ, म्हणजे साधारणपणे सामाजिक एकूण जे चित्र दिसतं महाराष्ट्रामध्ये, म्हणजे राजकीय पक्ष सोडूनचं राजकारण, म्हणजे जातीभेद असतील किंवा अ, गुन्हेगारीकरण असेल काही प्रमाणात, याविषयी तुमचं धोरण काय आणि हे बदलण्यासाठी म्हणून तुम्ही काय स्वरूपाचे अ, उपाययोजना करू शकता?
एक असा नेहमीचा प्रश्न असतो की मध्यवर्ती प्रवाहाचं राजकारण करायचं का दबाव गटांचं राजकारण करायचं, आणि समाजामध्ये काही प्रश्न असतात आणि त्या प्रश्न सोडवून घेण्यासाठी काही लोक सर्व पक्षांकडे जात असतात आणि ते दबावाचं राजकारण करत असतात, म्हणजे चांगल्या कामासाठी ते प्रत्येक ठिकाणी जात असतात. आत्ताच्या स्थितीमध्ये मला असं दिसतंय की सन्माननीय माजी न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी यांनी प्रश्न विचारला होता, who will watch the watch dog.
तसं ज्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे तर तेच इतके परावलंबी आणि इतके निष्प्रभ झालेले आहेत अनेक कारणांच्यामुळे की राजकीय पक्षांच्या मार्फत किंवा कोणीतरी मध्यस्थांमार्फत काम झाल्याशिवाय ते कामच होऊ शकत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. एक दुसरं म्हणजे ही जी प्रक्रिया आहे की आमच्याकडे पुण्यात जसं आहे की जमिनींना भाव आले भरपूर आणि जमिनींना भाव आल्यावरती आम्ही त्यांना गुंठे सम्राट म्हणतो. म्हणजे गुंठेवारीचं तितकं महाग झालं की चार गुंठ्याचा मालक हा त्याच्याकडे ऑडी गाडी आली, जसं गुडगाव आणि या भागामध्ये प इतर प्रांतातसुद्धा झालेलं आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की घरांमधली क खाण्यापिण्याची संस्कृती बदलली, पेयपानाची संस्कृती बदलली, इतकंच नव्हे तर काही ठिकाणी तर हुंड्याची संख्या वाढली. हे सगळे परिणाम झालेले आपल्याला दिसत आहेत. राजकारणात आपला प्रश्न सोडवून घेण्यासाठी कार्यकर्त्याच्या ऐवजी एखाद्या बाहुबलीवर अवलंबून राहावं लागायला लागतं. त्यावेळेला आपोआपच राजकारणापेक्षा त्या व्यक्तीचं महत्त्व वाढतं आणि त्या व्यक्तीचं महत्त्व काही प्रमाणात मान मानणं पण योग्य आहे. शेवटी सामाजिक कार्यकर्त्यांकडे सुद्धा लोक, अण्णा हजारेंकडे सुद्धा जाणारे लोक आहेत किंवा आमचा प्रश्न सोडवून द्या, पण जेव्हा त्याबद्दलचा सौदा सुरू होतो तेव्हा त्या सौद्यामधून मग राजकारणातून पैसा आणि पैशातून राजकारण ही सगळी साखळी उभी राहते. मी सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करते तर मला जरूर असं वाटतं की आपल्याला जे पटत नाही ते आपण स्वतः तरी अंमलात आणलं पाहिजे. जे स्वतः आपल्याला गोष्टी योग्य वाटत नाहीत त्या संदर्भामध्ये आपली भूमिका तरी स्पष्ट असली पाहिजे. परंतु सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त परवा बोलताना मी सांगितलं की जातीभेद, वर्णभेद, वंशभेद आणि स्त्री पुरुष भेद, जातीभेद, वर्णभेद, वंशभेद आणि स्त्री पुरुष भेद या चारीच्या दबावाखाली आम्ही काम करतोय का नाही करते याच्याबद्दलची टोचणीच निघून गेलेली आहे. कोणालाही काही वाटत नाही त्याचं आणि काही वाटत नाही आणि त्याच्यानुसार आपण बदल केला पाहिजे हे आपण स्वतःपासून सुरुवात केलं पाहिजे, कुणालाच वाटत नाही. आणि त्याच्यामुळे फार थोडे लोक असे आहेत की जे प्रयोग करतायत की आता पर्यावरणासाठी इथे चळवळी आहेत कोल्हापूरमध्ये, काही विधवांना प्रतिष्ठा मिळावी म्हणून काही जणांनी चळवळी केलेल्या आहेत, काही जण जे आहेत ते अंधश्रद्धेच्या विरोधात काम करतायत, काही ज्येष्ठ नागरिकांसाठी काम करतायत. अशी एक थोडकी मुठभर माणसं सोडली की जी स्वतःच्या मार्गाने जात आहेत त्यांच्यावरती आजचा समाज चालू आहे असं मला वाटतं. त्या लोकांची ताकद दिसत नाही पण त्यांची ताकद खूप मोठी आहे आणि ही ताकद समाज माध्यमांवरती जर का व्यक्त व्हायला लागली तर त्याची दखल प्रत्येक सरकारला घ्यावीच लागते, कारण सरकारमध्ये शेवटी लोकांचं चांगले मतं आपल्याबद्दल असावी हे आवश्यक असतं. आणि त्या तो जो दबाव असतो अप्रत्यक्ष, त्या दबावामधूनच माणसाच्या जुलमी वृत्तीला सुद्धा व्यसन बसू शकते. आपण समाज माध्यमं प्रचंड सामर्थ्यवान झालेली आहेत. एखादी गोष्ट कुठली गुप्त राहू शकत नाही. एखादा व्यवहार झाला तर तो चुकीच्या पद्धतीने झाला असेल तर तो जगजाहीर होऊ शकतो, परंतु त्याचा उपयोग हा परत दलालीसाठी किंवा सौदेबाजीसाठी न होता केवळ दबाव टाकण्यासाठी जर का चांगल्या भूमिकेतून झाला तर मला असं वाटतं की बरेचसा परिणाम आपल्या समाजावरती चांगला होऊ शकेल असं मला वाटतं. मी सकारात्मक आहे, कारण मला बरेचसे लोक भेटतात की जे सांगतात की तुम्ही मदत केली होती, त्याच्यानंतर ती मुलगी आता पॉक्सोच्या केसेसवरूनच सांगते की ती मुलगी आता पायावर उभी राहिली आहे. मी उदाहरण देईन माझ्याच कामातलं, म्हणजे मी स्वतः खूप करते असं नाही माझा दावा, पण सांगलीला कुरळपला जेव्हा केस झाली आणि त्या केसमध्ये शिक्षा झाली तर त्या मुली सगळ्या एन टी समाजाच्या होत्या त्यांच्या हॉस्टेलमध्ये, मग त्यांना ताबडतोब दुसरीकडे हलवा असं आम्ही सुचवलं होतं, कारण तिथे त्यांचं शिक्षण होणार नाही. आणि आता त्या केसमध्ये तीन वेळेला जन्मठेप झाली, म्हणजे पहिलाच तो निर्णय आहे. आता आमच्या सुनीता मोरे वगैरे फॉलोअप करत होत्या, त्या सांगलीला असतात, त्या ज्या आहेत त्या त्याही कोल्हापूरला असतात. अशा कार्यकर्त्या फॉलोअप करत असतात, त्याचा परिणाम शेवटी कुठे ना कुठे होतो. त्याच्या डॉक्टर फुटले नाहीत, बाकी सगळे साक्षीदार फुटले पण डॉक्टर फुटला नाही. त्यामुळे एक डॉक्टर, एक साक्षीदार, दोन माणसं, एक कॉन्स्टेबल असे जे काही ताकदीने ज्यावेळेला उभे राहतात स्वतःचं काम म्हणून, आणि मग त्याच्यामध्ये न्यायाधीश सुद्धा विचार करतात की फाशीची शिक्षा टिकणारच नाही, त्याच्याऐवजी आपण तीन वेळेला जन्मठेप देऊया की जेणेकरून तो माणूस कधीच सुटणार नाही. तर या ज्या मला गोष्टी दिसत आहेत, हळूहळू का होईना झालेल्या दिसत आहेत, त्या माझ्या मते तर खूप महत्त्वाच्या आहेत. बदलापूरच्या केसबद्दलचं मी उदाहरण सांगेन. गेल्याला मी कोल्हापूरला गेले, आले होते म्हणजे, आणि साहेबांचा फोन आला, शिंदे साहेबांचा, आणि मला निघून जायला लागलं. रात्री मी बारा वाजता बदलापूरला पोचले, त्याच्यापर्यंत पोलीस स्टेशनमध्येही गेले इतक्या उशिरा मी, आणि माहिती घेतली. दुसऱ्या दिवशी म्हणजे मला शक्य झालं तेव्हा त्या कुटुंबांचं पण अनौपचारिक मी चर्चा केली. त्यातलं एक कुटुंब खूप घाबरलेलं होतं, दुसऱ्या कुटुंबाने मला संपर्क केला, मुलगी खूप घाबरलेली आहे, आम्ही खूप घाबरलो आहे, आमचा आम्हाला भीती वाटते तो परत सुटेल म्हणून वगैरे अशी अपेक्षा व्यक्त केली. त्या मुलीची शाळा त्यांना बदलून पाहिजे होती, त्याला मी मदत केली. शाळा बदलली शिक्षण अधिकाऱ्यांनी पूर्णपणाने, अगदी कुठली फी न घेता तिला शाळा बदलून देण्यात आली. आणि नंतर त्या मुलींना सन्माननीय केसरकरजींनी त्यांच्या कुटुंबियांना म्हणजे मदत पण केली आर्थिक, मनोधैर्य योजनेतूनही मदत झाली. आणि नंतर त्या संतोष शिंदेचा एन्काउंटर झाला. आता एन्काउंटर झाल्यावरती खूप लोक विचारायला लागले, हा एन्काउंटर करणं मार्ग आहे का? अजिबात नाही. एन्काउंटर प्रत्येक केसमध्ये काय, त्या कुठल्याच केसमध्ये करणं हा योग्य मार्ग नाही आहे. परंतु फाशीची शिक्षा जे देणारे म्हणणारे लोक होते तेच म्हणायला लागले की याचा एन्काउंटर का झाला, कसा झाला, याची चौकशी करा. आणि आता ते कोर्टाच्या अधीन आहे सगळा विषय जो आहे तो. पण हे झाल्यानंतर त्या सण होता दिवाळीचा आणि त्यावेळेला मला एक ऑडिओ आला आणि त्या छोट्या मुलीने माझे आभार मानले होते की आमची आता दिवाळी चांगली चालली आहे, मी परत शाळेत जाते आहे. तर मला असं वाटतं की या ज्या गोष्टी आहेत की आता केसचा निकालही लागेल, कारण तो आरोपी जरी हयात नसला तरी केसचा निकाल लागणार आहे. तर अशा निमित्ताच्या निमित्त भूमिकेतून एकदम उद्रेक होतो, पण त्या उद्रेकाला दिशा नसते, उद्रेकामध्ये सातत्य नसतं. त्या उद्रेकातून आपण मग एक टक्का तरी स्वतः काय काम केलं पाहिजे याची जाणीव त्या समूहाला नसते.
मग ते एक टक्का काम कुठल्या अनाथालयाला मदतीचं असेल, एक टक्का काम ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, एक टक्का काम एखाद्या ज्येष्ठ पत्रकाराला मदतीचं असेल, एक टक्का काम जे आहे ते अजून कोणाला तरी अन्नदान करायचं असेल. आता आज तो मोठं चर्चा चालली आहे शिर्डीच्या विषयावरून, काय कशाला भीक म्हणायचं आणि कशाला काय. पण अन्नदान, पुस्तकदान, नेत्रदान, देहदान आणि आयुष्याचं दान ही दान मोठीच आहेत ना, शेवटी कुणासाठी तरी मदत करतो. किंवा आपल्या इतक्या एका बाजूला गरीब प्रचंड लोक आहेत, पण एका बाजूला प्रचंड पैसा आलेल्या लोकांकडे. आम्ही बुक फेस्टमध्ये पाहिलं की काही कोटींचा व्यवहार झाला. माझं म्हणणं असं की जे आय टीमध्ये वेल ऑफ आहेत, ज्यांची थोडी बरी परिस्थिती आहे, त्यांनी निदान एक टक्का पुस्तकं स्वतःची विकत घ्यावीत किंवा एक टक्का पैसे सामाजिक कामाला वापरावेत. ह्या गोष्टी आवश्यक आहेत असं माझं मत आहे सामाजिक चळवळ. आणि म्हणून आम्ही शक्य होईल तेवढं करतो. आणि मला खूप समाधान आहे की एकनाथजी शिंदे आमचे नेते यांनासुद्धा या कामाची अतिशय आवड आहे. त्यांनी स्वतः ते या कामासाठी अगदी कधी धावून जात असतात, न कळता अनेक लोकांना मदत करत असतात. आणि त्यामुळे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ही जी भूमिका आहे ती फार उपयुक्त आहे असं माझं मत आहे.
मुंबईमध्ये गेल्या महिन्यामध्ये
एक झालेलं आहे थोडंसं की मुंबईमध्ये पूर्वी बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की परवानगी आली असली पाहिजे राज्याची तरच त्यांना येऊ द्या, परंतु आपल्याकडे काही तीनशे सत्तरसारखं कलम नाही आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जी मध्यमवर्गीय बेरोजगार मुलं होती मराठी, त्यातल्या काही जणांना तरी ब्ल्यू कॉलरच्या ऐवजी व्हाईट कॉलर नोकऱ्या मिळायला लागलेल्या आहेत बँक्स किंवा I T sector याच्यामध्ये. त्यामुळे आता गावाकडच्या बघतो आपण म्हशी सांभाळणारे लोकं किंवा शेतातले मजूर किंवा बिगारी लोकं किंवा बांधकाम मजूर अशा काही सेक्टरमध्ये परप्रांतीयांचा खूप भरणा आहे. पण त्यांनी या ठिकाणची भाषा शिकली पाहिजे, बोललं पाहिजे, समजून घेतली पाहिजे. त्याच्यावरून परत मराठी लोकांना काही दमदाटी करणं किंवा त्यांना दम देणं हे अगदी यो योग्य नाही आहे ही जी गोष्ट आहे ती. आणि त्याच्यावरती पण काही वेळेला वैयक्तिक वादाला राजकीय स्वरूप मिळतं आणि काही वेळेला राजकीय स्वरूपातून वै वैयक्तिक वाद वाढतो असं सुद्धा आहे. त्यामुळे त्या दोन्हीला एक वेगवेगळ्या प्रकारची किनार आहे. मला अशी पण उदाहरणं माहिती आहेत शेकडो की ज्यामध्ये सर्व प्रांतीय मुलं मुली शिवसेनेच्या शाखेवरती येतात, असे पण आहेत लोकं. मला असेही लोकं सापडले की त्यांना उमेदवार माहीत नाही आहे पण आपला धनुष्यबाण आहे म्हणून ते सायन किंवा धारावीत जाऊन साऊथ इंडियन लोकांनी शिवसेनेला मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे केवळ भाषेच्यापेक्षा जास्त विषयांच्या अनुरूप सांस्कृतिक मुद्द्यांवरती आदानप्रदान झालं तर ते जास्त चांगलं होईल असं मला वाटतं.
हे प्रकार रोखण्यासाठी काय उपाययोजना?
नाही, रोखण्यासाठी आमचं म्हणणं असं आहे की आम्ही पोलिसांना सांगितलेलं आहे की zero tolerance to all types of violence against women. तसंच सगळ्या समाजात शांतता राहावी या दृष्टिकोनातून, नमस्ते, बसा. हां, तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती लोकांचेच समूह करून जे असे मुद्दाम दादागिरी करत असतील किंवा त्या फळवाल्यांनी कुठे सांगितलं की नाही तर माफी मागायला लावली वगैरे, तर ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. ती दादागिरी आहे ती मोडून काढली पाहिजे असं मला वाटतं. पण ती पोलिसांनी लक्ष घातलं पाहिजे, बा बॉन्ड लिहून घेतले पाहिजे. त्याच्यात साधा मार्ग आहे, त्यांना जेलमध्ये टाकायचा प्रश्न नाही. तू परत असं बोललास तर तू अटक होशील, एवढं जरी केलं तरी सुद्धा त्याचा परिणाम होतो ना. प्रत्येक भाषिक नेते आहेत, परत त्या नेत्यांनी पण सांगायला पाहिजे त्या लोकांना की तुम्ही अशा पद्धतीने वागता कामा नये.
चायनामध्ये नवीन व्हायरस होते याच्यामध्ये त्यावर काय शासनानं अजून काही
शासनाने काल ॲडव्हायझरी जाहीर केलेली आहे, त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की सॅनिटायझर वापरा, त्याच्यानंतर हात वारंवार धुवा, शिंक येताना किंवा खोकला येताना इतरांना त्याचा त्रास संसर्ग होऊ नये अशी काळजी घ्या. याबद्दल म्हणजे थोडक्यात जी सगळी कोविडच्या वेळची ॲडव्हायझरी होती तीच त्यांनी सांगितलेली आहे. त्यांनी अजून मास्क असं स्पष्ट म्हटलं नाही आहे, पण एखादा माणूस बाधित झाला असेल तर त्यांनी मास्क वापरावा असं माझं मत आहे त्यामध्ये. आणि कारण असं की इतरांना से सेफ ठेवतो आपण, घरातली लहान मुलं किंवा जे लोक वृद्ध आहेत त्यांना संसर्ग होण्यापेक्षा करावं. परंतु या रोगामध्ये एकही अजून मृत्यू झालेला नाही आहे कुठेच जगामध्ये असं आहे. त्यामुळे इतकं घाबरण्यासारखं काही नाही आपल्याकडे. म्हणजे घबराट पसरून मग परत त्याच्यात औषधं, त्याच्यावरती त्याच्यावरती काहीतरी मंत्रतंत्र किंवा त्याच्यावरती तपासणी आम्ही करून देतो म्हणून फसवणूक, हे असले प्रकार होण्यापेक्षा कुठल्या लॅबमधून कुठली टेस्ट होते हे सरकारने जाहीर केलं तर लोकांना वाटलं तेवढं सर्दी खोकला आपला बरा होत नाही आहे, एक महिना झाला दोन महिना झाला तर त्याची दखल घ्यायची आहे. नाहीतर तशा तर व्हायरस सारख्याच असतात ना, हजारो व्हायरस आपल्या आसपास असतात त्याच्यावर.
संतोष देशमुख हत्या प्रकरण सरकार दडपते असा एक आरोप केला होता. त्याचबरोबर वाल्मिकी कराडला अटक करायला टाळाटाळ केली, याबाबत काय?
हे पहा, देशमुख जो आहे तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होता, सरपंचच तो होता तो. अशा वेळेला तो ह्या पक्षाचा होता का त्या पक्षाचा होता त्याच्यापेक्षा सुद्धा आरोपी आणि गुन्हेगार यांना जात नसते आणि पक्ष नसतो हे आम्ही मानतो. आणि देवेंद्रजी फडणवीस यांना मी इतकी वर्ष ओळखते आहे. त्यामुळे हे जे सरकार आहे ते सरकार त्यामध्ये जो योग्य असेल ते पुरावे बघत बघत गेलं की शेवटचा जो असतो मधला सूत्रधार त्याच्यापर्यंत पोचतो आपण. अनेक केसेसमध्ये असं झालेलं आहे की सुरुवातीला काही लोकांना अटक होते आणि नंतर धागेदोरे स्पष्ट झाले तर दुसऱ्यांनाही संबंधित लोकांना अटक केली जाते त्याच्यामध्ये जे आहे ती. प्रश्न आता मगासचा जो आहे की साक्षीदार आणि त्याच्यामधले जे लोक आहेत त्यातला जो वादाचा विषय आहे तो गंभीर आहे की कोणी म्हणेल त्या पद्धतीने विकास झाला पाहिजे, आम्ही म्हणू त्याचप्रमाणे विकास झाला पाहिजे आणि तो विकास झाला नाही तर आम्ही तो उधळून लावू, ही प्रवृत्ती बरोबर नाही आहे. आणि त्यामुळे या सगळ्याबद्दल परत तो होते जर वाल्मिक कराड तर त्याचे जयंत पाटील, शरदराव पवार, सुप्रिया सुळे सगळ्यांबरोबर संबंध होते, म्हणजे सगळ्यांनाच तो उपयुक्त होता. मग आता नंतर पुन्हा एखाद्याला जास्त उपयुक्त राहिला म्हणून लोकांनी आक्षेप घेणं म्हणजे मला तर असं वाटतं की ते ज्याला आपण म्हणू की जेव्हा को म्हणजे ती म्हण आहे ना इंग्लिशमध्ये की जेव्हा तो कुत्र्याला गोळी मारायची असते तेव्हा त्याला पिसाळलेलं म्हटलं जातं. त्यामुळे कोणाला कोण डोईजड झालं होतं वगैरे हे सगळे राजकारणाचेच भाग आहे त्यामध्ये. पण जे कायद्याने करायला पाहिजे, जे यंत्रणेने करायला पाहिजे, त्याची पूर्ण काळजी ही स्वतः फडणवीस साहेब आणि या सरकारने घेतलेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नाही, म्हणजे वाल्मिकी कराड यामध्ये आहे का नाही?
हे आता मी तर एस आय टीची मुख्य नाही आहे.
नाही नाही आता तुम्ही म्हणताय की बाबा ती पिसाळ्याला कुत्रा मारायचा तर गोळी काढायला लागते, त्यावेळी ते अफवा होते, तसं काय आहे का या प्रकारात?
हां, हे एक आता मी एवढं सांगू शकते की पोलीस तपासणी करतायत, त्याच्यामध्ये त्यांना जर का दिसलं की प्रत्यक्ष खुनाशी त्याचा संबंध आहे तर त्याच्यावरती कारवाई होईल. यातले जे अधिकारी नावं आली आहेत ना, ते अधिकारी सगळ्यांना मी पंधरा ते वीस वर्ष ओळखते. कुठे एस पी म्हणून असलेले, कुठे सी पी कमिशनर म्हणून असलेले अधिकारी सगळे चांगले आहेत. अधिकाऱ्यांच्याबद्दल फार मला तर आक्षेपार्ह काही वाटत नाही आहे त्याच्यामध्ये जे आहे ते.
महानगरपालिकेचा निवडणुका केव्हा लागणार?
लागू शकतात जर का सुप्रीम कोर्टाने ते निर्णय दिला तर ते लागू शकतात. त्या ज्या आहेत त्या त्या लवकर झाल्या पाहिजे तसं आम्हालाही वाटतं. प्रश्नच नाही.
पालकमंत्री पदाचा अजूनही तिढा सुटत नाही.
पालकमंत्री पदाचा सुटेल लवकरच तिढा जो आहे तो, त्याच्यामध्ये त्यांना मार्ग निघेल त्या.
विधानसभा उपसभापती म्हणून काय त्यांचं कार्यभार चालू होताना तुम्हाला काय मदत, कारण डीपीची सगळी कामं थांबली आहेत, महाराष्ट्रभर चालू आहे पालकमंत्री पदावर, not only Kolhapur, सगळीकडेच चालू आहे.
नाही, आता लवकरच आम्ही पण पालकमंत्री ठिकठिकाणी होईल याची वाट बघतोय, परंतु आता मार्चमध्ये बजेट आहे. आता आजच मला कोल्हापूरच्या मंदिरात मी गेले होते तर मंदिर देवस्थाननी सांगितलं की आम्हाला विकास कामांसाठी निधी पाहिजे. तर मी असं म्हणणार होते पालकमंत्र्यांना विचारा, मग मी ते शब्द बदलले आणि म्हटलं की तर जरा एकदा चंद्रकांतदादा पाटलांशी बोलू आपण आणि मग तिघांशी बोलू, कारण कोल्हापूरचा विषय आहे म्हणून त्यांना सांगितलं. स्थानिक लोकप्रतिनिधी मग राजेश क्षीरसागरच आहे तिकडे. हे सगळे यातले मार्ग आज ना उद्या निघेल. मला थोडंसं वाटतं की तुम्ही इतकं पालकमंत्री, त्याच्यानंतर हा सगळा प्रकरण, इतकी गोष्टी चाललेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे त्यामध्ये होतं आहे काय की दुसरं काही चांगलं घडत असेल इतर गोष्टी त्याला जागाच राहत नाही आहे. म्हणजे एखाद्या ट्रेनमध्ये गेलं तर एक माणूस असा चादरी टाकून बसून राहतो, तसं सगळ्या हिंसाचाराच्या बातम्याच इतक्या येत आहेत की दुसरं काही बघ म्हणजे बघावं का बघू नये बातम्यांमध्ये हा प्रश्न दिसतोय. आणि तेच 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 प्रसिद्धी जरूर करायलाच पाहिजे, त्याच्याशिवाय न्याय मिळत नाही हे पण खरं आहे, परंतु ती करत असताना निदान काही चार गोष्टी चांगल्या दिसल्या तर मला असं वाटतं की त्या तुम्ही कोल्हापूरकरांवर आमची मदार आहे बरीच, ते तुम्ही पुढाकार घ्या असं आमची विनंती आहे. पण जे प्रचंड गरीब बिचारे दारिद्र्यहीन बे दा गरिबीच्या पातळीच्या खालचे जे आहेत त्यांचा विचार करू शकतो आपण, पण बाकीच्यांना काही त्याच्यात फार मोठा प्रॉब्लेम असं मला वाटत नाही आहे त्याच्यात. हां, चला, ओके, thank you. हां.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.